माऊली अक्वा खास ऑफर, भेटा माऊली अक्वा, स्टार कॉम्प्लेक्स, सेलू. सेलू शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी या रस्त्यावर सेलू ते पाथरी दरम्यान देऊळगाव फाटा ते गुगळी धामणगाव या ठिकाणी ओमिनी एम एच चार डी बी पासष्ट एकेचाळीस या वाहनाच्या चालकाने भरधाव वाहन चालवून अपघातास कारणीभूत ठरल्याप्रकरणी पोलिसात या ओमिनीच्या चालकावर एकवीस मार्च रोजी दुपारी साडेपाच वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात ओमिनीमधील गंभीर जखमी बद्रुद्दीन अन्सारी, वय बासष्ट वर्ष, यांचे दोन दिवसापूर्वी उपचारादरम्यान निधन झाले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातून जाणाऱ्या पाचशे अठ्ठेचाळीस बी या राष्ट्रीय महामार्गावर गुगळी धामणगाव ते देऊळगाव फाटा परिसरात धुलिवंदनाच्या दिवशी पोलीस उपनिरीक्षक माधव लोकुलवार, वय अठ्ठावन्न वर्ष, आपल्या कार क्रमांक एम ए छेचाळीस ए बी चाळीस चाळीसने गुगळी धामणगाव येथून सेलूकडे येत होते. तर याच मार्गावरून ओमिनी कारमधून सेलूहून रमजान सणानिमित्त ठेवण्यातल्या रोजानंतरच्या कार्यक्रमासाठी बदरुद्दीन अन्सारी, वय बासष्ट वर्ष व मुख्तार अन्सारी, वय एकतीस वर्ष हे पाथरी येथे जात होते. उभयतांच्या दोन्ही वाहनात झालेल्या अपघातात माधव लोकुलवार जखमी झाले, तर ओमिनीमधील दोघांनाही जबर मार लागल्याने गंभीर जखमी झाले. हा अपघातात चौदा मार्च रोजी दुपारी पाच पंधरा वाजता झाला. या अपघातात किरकोळ जखमी झालेल्या पोलीस उपनिरीक्षक माधव लोकुलवार यांनी सुमारे एका आठवड्यानंतर म्हणजेच एकवीस मार्च रोजी दुपारी साडेपाच वाजता तक्रार देऊन भरधाव ओमिनी वाहन क्रमांकावर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, तीनशे चोवीस ऑब्लिक दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून यामध्ये कारचे सुमारे एक लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर जाधव पुढील तपास करत आहेत. दरम्यान या दोन्ही वाहनात झालेल्या अपघातानंतर ओमिनीमधील बदरुद्दीन अन्सारी, वय बासष्ट वर्ष, यांचे झालेल्या अपघातात दोन्ही पाय निकामी झाल्यामुळे प्रथम सेलू, परभणी व पुढे छत्रपती संभाजीनगर येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांचे दोन दिवसापूर्वी निधन झाले आहे. तर चालक यांच्यावर उपचार सुरू आहे. ओमिनी चालक अथवा मैताकडून अद्यापही फिर्याद ठाण्यात दाखल झाली नाही याचे नेमके कारण मात्र समजू शकले नाही. पंचवीस मार्चपासून सेलूत ढोक महाराजाची रामकथा.